अष्टपदी हा संगीतमय प्रेमकथेवर आधारित चित्रपट आज सर्वत्र प्रदर्शित झालाय अंबरनाथच्या महेंद्र पाटील यांनी या चित्रपटाची कथा पटकथा आणि संवाद लिहिलेले असून या चित्रपटाचे सहनिर्मिती देखील आहेत आज हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झाल्यानंतर अंबरनाथच्या मिराज चित्रपटगृहात महेंद्र पाटील यांनी अंबरनाथकरांसोबत या चित्रपटाच्या शोला हजेरी लावली या चित्रपटात अभिनेता संतोष जुवेकर यांची प्रमुख भूमिका असून संगीतमय प्रेम कथेवर आधारित हा चित्रपट आहे हा चित्रपट पाहण्यासाठी चित्रपट रसिकांनी मोठ्या संख्येनं यावं असं आवाहन सहनिर्मिती महेंद्र पाटील यांनी केलं आहे आनंद आहे आम्हाला एक महाराष्ट्रात रुरल महाराष्ट्रात त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि चित्रपट हा जसं मराठी प्रेक्षक हा सहकुटुंब सहपरिवार चित्रपट बघायला जातो ते परंपरेला जपणारा किंवा त्यासाठी बनवलेला एक चित्रपट आहे ज्याच्यातनं आपली मराठी संगीत अभिजात संगी, संगीत शास्त्रीय संगीत आणि आपल्या परंपरा आपली विवाह संस्था जी आता मोडकळीस आली असं सा वाटतं आहे ती टिकून राहण्यासाठी एक हा एक सामाजिक संदेश आणि त्यासोबत मनोरंजन करणारा चित्रपट आहे चित्रपटात संतोष जोयेकर यांनी प्रमुख भूमिका केली त्यासोबत मयुरी कापडणे अभिनव पाटेकर सारे गम अफेम गायिका मोना कामत ज्येष्ठ अभिनेते आनंद अभ्यंकर मिलिंद फाटक आणि स्वप्नील राजशेखर या सगळ्यांच्या भूमिका आहेत त्याचं कथा पटकथा संवाद आणि सहनिर्माता म्हणून मी काम केलं आहे आणि दिल्लीचे उत्कर्ष जैन या चित्रपटाचे निर्माते दिग्दर्शक आहेत सर्वांनी हा चांगला प्रतिसाद देऊन हा चित्रपट प्रत्येकाने बघावा म्हणजे सप्तपदी आपण ऐकलं पण अष्टपदी नेमकं का काय आहे हे कुतूहल सर्वांनाच आहे तर ते कुतूहल काय आहे बघण्यासाठी तरी नक्की एकदा चित्रपट सर्वांनी पाहावा अशी मी सर्व प्रेक्षकांना आवाहन करतो आणि विनंती करतो डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इन्स्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा यूट्यूबवर सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज